मम्मी, टॉर्च टॉर्च.
कशाला?
टॉर्च लावला इकडे खालती.
टॉर्च नको.
लावला.
नको नको.
लाव.
अरे नको नको.
अरे what?
Bottle उचलते मी नंतर, राहू दे.
बाबांच्या इकडे जा.
कुठे जाते? तुमच्या पायाजवळ बॉटल येते?
नाही नाही.
नाही येणार बेटा.
बस वर बस.
बस.
मग तिकडे आले का बघा.
नाही रे पिल्लू.
मम्मी, तू मला शोधशील का जरा सांग.
हम्म. कुठे शोधू मी तुला जरासं?
बाबांच्या इकडे, बाबांच्या मागे.
थकलो थकलो दिवसभर प्रवास करून चांगलेच.
मम्मी.
हा बोल बेटा.
मला शोध ना.
मी नाही शोधणार.
शोध ना.
अरे कुठे आहे स्मरण? कुठे गेला हा? आमचा गाडीमध्ये हायड अँड सीक चालू आहे. बसून बसून कंटाळलोय. दिवस पूर्ण गाडीत गेलाय प्रवासात.
मम्मी, शोध.
चांगलंच लॉंग ड्राईव्ह झालेली आहे.
मम्मी, शोध.
कुठे गेला स्मरण? स्मरण स्मरण लपलाय माझा. तुम्हाला कोणाला दिसला का? कुठे आहे, कुठे आहे स्मरण? नाही आहे.
मम्मी.
मुंबईची ट्रॅफिक.
मम्मी.
बोल बेटा. मला काय माहित, मी इथेच आहे.
मी त्या सीटच्या मागेच आहे.
अरे बापरे.
ते बघ. या सीटच्या मागे होता.
हो हो.
हा.
अच्छा. परत एकदा असं मला झोपून दाखव. ट्रॅफिकने खरंच वैताग आणला, म्हणजे प्रवासात नको वाटतं, लोक भणभणतात. आता आल्याचा चहाशिवाय पर्याय नाहीये माणसाला.
मम्मी, मला शोध. मम्मी, मला शोध.
हा, शोध कुठे, शोध कुठे, शोध कुठे? दिसला ग बाई दिसला, दिसला ग बाई दिसला.
नाही नाही.
<laughs>
तू इकडे सगळीकडे शोधणार.
अच्छा, ओके.
काय स्मरण? आणि मी बोलणार की स्मरण बाबा, तुम्ही बोला की स्मरण ना, जेव्हा आपण गेलेलो ना जिकडे, तो तिकडेच राहिला. हा बाबा.
बापरे.
ए गप्प आहे, असं नाही बोलायचं. काही वाईट साईड बोलायचं नाही.
मम्मी, शोध.
बघ गुंडा माझा इथे लपलाय.
नाही नाही, शोध ना मग.
शिकू ते लाईट्स बघ मेट्रोची कशी आहे.
हा.
म्हणजे ना असं दिवसभर गाडीत बसून राहायचं पण जाम वैताग आहे.
मम्मी.
हा.
सांग, शोध मला.
हा, कुठे गेला, कुठे गेला पाटील बंधू? हाय, नमस्कार.
मम्मी.
नमस्कार, नमस्कार. लाईक डन, धन्यवाद.
मम्मी, सांग ना.
हा चिकू माझा कुठे? तुम्हाला दिसला का कोणाला? दिसला तर पटकन सांगा. आम्ही हाईड अँड सीक खेळतोय गाडीमध्ये. कुठे फिरताय? आज दिवसभर फिरण्यात गेलाय भयंकर, म्हणजे जाम कंटाळलोय, वैतागलोय. <laughs> अगदी मेटाकुटीला आलोय. त्याच्यात आता संध्याकाळचं इव्हिनिंग टाइम, निघायचं घरी. हा बिलू, तर ट्रॅफिकने हैराण केलंय.
दुधी दुधी डांग डांग, दुधी दुधी डांग.
पाटील ओळखलं नसेल 100%. पाटील एकतर जयेश दादा, नाहीतर मग माझी मैत्रीण जयू, नाहीतर मग रवींद्र दादा.
मम्मी, शोध ना.
नाही ओळखलं, सांगा बघू तुम्ही. ए, मला कोणाचा तरी इथे हात दिसला. तुम्हाला दिसतोय का कोणाला चिकू? नक्की सांगा, कारण तो ना हाईड अँड सीक खेळतोय, तो पण कंटाळलाय जाम बसून बसून. तो बोलतोय, मम्मी, आपण हाईड अँड सीक खेळूया. कोण बरं 100% ओळखलं नसेल? कोण आहे हो पाटील?
दिलीप पाटील.
2 नंबर राईट, 2 नंबर जयू नाही. लाईक डन, 2 नंबर.
मम्मी, मला शोध.
नमस्कार अभय भाई.
शोध ना मला.
बघ, बोका भेटला माझा. बोका काय भेटत नाहीये तावडीत. <laughs> चिकू. अनंत चव्हाण, कुठे चाललेत काकी? चाललो नाही आत्ता घरी. पण पाटील बोला. ओके, पाटील. पाटलांचं बैल गाडा गाडा, त्यानं घाटात केला राडा.
पाटलांचं बैल गाडा.
ए, माझा चोर भेटला हा बघ.
परत एकदा.
हाय हाय, जेवण झालं का ताई? नाही नाही, आज आमचं, हा परत एकदा लपलेला आहे चिकू, परत तिथेच, पण आपल्याला शोधायचंय परत एकदा. हा, कारण जेव्हा आम्ही गाडीत बसतो ना तेव्हा आमचा हा खेळ चालूच असतो. लॉंग ड्राईव्ह म्हणा असंच. पाटील बोला, एक रुबाब वाटतो. खरंय खरंय, पाटील बोलल्यावर एक रुबाब वाटतो. नावच एकदम पर्सनॅलिटीच भारी ना, हेवी एकदम नाव. आणि काय म्हणतो अर्णव? काकी, तुम्ही कुठे चालला आहेत? मुंबईला येत आहेत की गावी? नाही, आम्ही गावी नाही, ॲक्च्युली मुंबईमध्येच होतो आम्ही. गेलेलो बाहेर लॉंग ड्राईव्ह, आलोय पुन्हा. फिरतोय फिरतोय आम्ही आज दिवसभर. आणि पाय असे मेटाकुटीला आलेत ना की माझ्या दाबायचे पाय, ह्यांच्या दाबायचे. चिक्याची मस्त झोप झालेली आहे. कुसुम कुमारी, हाय, नमस्कार, स्वागत है आपका.
अरे, हा कोणाचा हात दिसतोय? अरे, यह कौन है? लपलंय कोण तो चोर? आम्ही हाईड अँड सीक खेळतोय गाडीमध्ये खूप. काका कुठे आहे? दाखवा की. काका त्यांचं काम करतात, त्यांना करू दे त्यांचं काम. कैसे हो भाभीजी? आम्ही ठीक आहोत, आपण कशा आहात ताई साहेब? ओ, पकडला चोर.
अरे नाही, तुला शोधणार.
अरे बापरे, हो का? शिवकन्याताई नमस्कार. दादासाहेब, वहिनी साहेब नमस्कार.
टंग टंग टंग.
नमस्कार नमस्कार शिवकन्याताई, कशा आहात? स्वागत आहे आणि सगळ्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे.
टंग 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 टंग.
आणि पाटील मग जेवण बाहेरून नाही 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 नाही, बाहेरून नाही झालंय, दुपारी झालंय बाहेर, आता रात्रीचं घरीच.
पाटील, नमस्कार हो.
टंग टंग टंग.
हजम हजम नहीं होगा इतना दो दो बार खाने का.
टंग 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 तुझी तुझी टंग टंग तुझी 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 तुझी
चिक्या, चिकू, माझे केस खेचतोय तू राजा.
तुझी तुझी टंग.
आणि हाय हाय शिवकन्या ताई.
मम्मी, शोध ना.
हा हा बघ कुठे गेला? शोध कुठे, शोध कुठे? आमचं तुमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.
मम्मी, शोध ना.
रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मम्मी, शोध ना.
त्रिवार मानाचा मुजरा. वा वा, जय शिवराय.
मम्मी, शोध.
हा कुठे गेला माझं पिल्लू? दिसतोय का? लपलाय. हजम नाही होगा. हा, दोन दोन टाइम नाही होणार. जाऊ दे, ते आपल्या घरचं बरं.
मम्मी,
दादा दादा, जय टायगर, जय टायगर दादा, जय टायगर.
मम्मी, शोध ना. मम्मी, शोध.
हा, जय टायगर, जय टायगर.
मम्मी, शोध ना. मम्मी, शोध.
नमस्कार पाटील साहेब, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत करतो.
अरे बोक्या, थांब ना.
आणि कशात जेवण झालं का आपणा सर्वांचं?
मम्मी, शोध.
अनु दीदी नमस्कार, हॅलो, स्वागत आहे. आणि प्रभाकर दादा हाय.
टंग टंग तुझी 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 टंग टंग तुझी तुझी टंग तुझी तुझी टंग टंग टंग.
सगळ्यांचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज काय असं व्हायब्रेट मोडवर आहोत आम्ही, कारण गाडी हलते, आम्ही पण हलतोय, मोबाईल पण हलतोय, त्याच्यामुळे समजून घ्या. <laughs> टायगर ग्रुप मध्ये एंट्री घेणार का?
घेऊ की.
बापरे, काय?
मम्मी,
हा दाखवू.
मम्मी, शोध ना.
नमस्कार, घेऊया टायगर ग्रुप मध्ये एंट्री. आहे की नाही टायगर? <laughs>
मम्मी, शोध.
आज अनुदीदी हसतात.
मम्मी, शोध.
आ शिवकन्याताई म्हणतात दादासाहेबांचा फक्त आवाज येतोय, <laughs> दादासाहेब दिसत नाही.
मम्मी, शोध ना.
दिसले दिसले.
मम्मी, शोध.
हा पिल्लू, आपण इकडे तू इकडे ये.
शिवकन्या ताई नमस्कार हो माय. तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
मम्मी आता परत ना तू मम्मी तू
दाखव इकडं. नमस्कार मित्रांनो, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते,
तू 10 पर्यंत काम कर मम्मी. मम्मी डोळे बंद
बरं,
हर हर
काम कर 10 पर्यंत.
तुमच्या बहिणाबाई काय बोलतात बघा.
महादेव. काय?
वहिनी साहेबांना बाहेरूनच जेवण घेऊन जा, जेवण करून जा, म्हणजे टेन्शन नाही.
हा ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
इंदू केलं होतं रात्री, आता मला करायला अक्षरशः कंटाळा आलाय.
मम्मी
बोलली आता मी एकच काहीतरी भागवणार होती.
काय रे?
बोल बाळा.
पुढे जा ना बाबांची ना.
मी नको, असं कम्फर्टेबल आहे. ओके बस,
हा बस.
ऐकायला लागतं.
आता तू 1 to 10 पर्यंत काउंट कर.
मी नाही करणार, तू कर.
कर ना.
मी स्कूलला जाते की तू जातोस?
1 to 10 पर्यंत काउंट कर ना.
10.
नाही, 1 पासून.
सोपन दादा कहाँ जा रहे हो? अनु दीदी हम दिन भर आज घूम रहे.
मम्मी 1 पासून 10 पर्यंत.
तुम्ही करा काउंट, बोलता बोलता.
1 2 3 4 5 6 7 8 9 10.
असं सगळ्यांना कान लावायचं असतं. तो लपलंय, हे काउंट करतात.
मम्मी तू मला शोध. आता तू शोध. मम्मी शोध ना मला तू.
तू घाबरे बोक्या.
मम्मी तू मला शोध.
हा मी बघतेय. तुम्हाला परत कोणाला दिसला तर बघा, कारण चिकू सारखा सारखा लपतोय आणि मला बोलतोय शोध मम्मी. आता तो माझ्याच मागे लपतोय हे मला माहितीये, पण जाऊ दे. सोपन दादा नमस्कार, जय शिवराय, जय शंभूराजे. गाडी व्हायब्रेट होते, आम्ही हलतो डुलतोय बघा बघा. आणि
मम्मी
माणिक दादा जय शिवराय, जय Maharashtra.
mummy mummy
कुठून बोलता आपण? आम्ही बोलतोय आमची मुंबई, आपली मुंबई, सर्वांची लाडकी Mumbai, महाराष्ट्रातूनच.
mummy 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 तू मला शोधतेस ना.
हा बेटा, हा
मी आवाज करणार आहे, तू मला कोणाचा आवाज आहे आणि हा कोणाचा आहे?
वाजी वा. अक्षय पाटील जय शिवराय, जय जय शिवराय, जय शिवराय. आणि आज दिवसभर फिरतोय, चिकार चिकार फिरलो. आणि सचिन दादा, शेतकरी ब्रँड MS 24 Laturkar.
मम्मी शोध ना.
आजी आजोबा नमस्कार, आजोबा नमस्कार, नमस्कार नमस्कार.
शोध ना मम्मी. मम्मी शोध ना.
चिकू शोधले मी तुला बेटा, सारखं एकाच ठिकाणी लपायचं का?
मला शोध.
आता घरी गेल्यावरती परत दुसरीकडे लपून आपण शोधूया एकमेकांना. शिवकन्याताई हसतात.
आता मला शोध ना आता.
शोधलं ना, काय पकडला तिने?
मम्मी
7 नंबर लाईक
हा काय?
शोध.
डन. आणि हा बघा बोक्या कुठे आहे बरं? बोक्या या लपलाय कुठे आहे? उतर गाडीच्या ह्याच्यामध्ये बसलाय तो मागे वेडूची. विठ्ठल विठ्ठल दादा नमस्कार, कुठे चालले आहे? जय शिवराय ताई. दादा आम्ही आज मुंबई दर्शनच चालू आहे, लॉंग ड्राईव्ह. असं नाही ओरडायचं स्मरण.
फिरतोय फिरतोय, आज भयंकर फिरतोय.
मम्मी, इकडे बघ.
म्हणजे मी यांना कंप्लेंट केलेली होती
मम्मी, माझ्याकडे मॅजिक दाखवतोय मी ह्यांना. हे बघ.
की तुम्ही आम्हाला फिरायला नेत नाही.
मम्मी, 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 मी यांचं मॅजिक दाखवतो ह्यांना. या.
त्याच्यामुळे मग बोलले की चला आज दिवसभर गाडी काढायची. चिकू, असं ओरडायचं नाही. Very bad.
Jacket बघ मम्मी.
हा.
चा. या.
मग ए गंदू, चल शर्ट घाल. मग आज फिरायचं तर एवढं फिरवलंय की आता महिनाभर नाव नाही काढणार. नाईस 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 आणि स्माईल प्लीज.
मम्मी, मम्मी,
चिकू, आगाऊपणा नको करू. ते बघ आत्या काय म्हणते, चिकू आगाऊपणा नको करू. आणि दशरथ दादा नमस्कार. आज लाईव्ह लवकर चालू केला आहे.
मम्मी,
कुठे गेला आहेत? फिरायला गेलात की काय? हो दशरथ दादा, आज पावसातून मुंबईची सफर
मम्मी, मला शोध आता.
मस्तपैकी.
मम्मी, आता शोध.
मी तुला चॉकलेट <laughs> देते आज, शांत बस.
मम्मी, आता शोध.
त्याच्या गाडीमध्ये तेच चालू आहे सकाळपासून. म्हणजे
मम्मी, शोध ना.
अरे दिसलास तू तो बघ.
आबा दिसला बेटा मला तू.
तो आरशामध्ये दिसतोय. ये इकडे चल.
तू मागे गाडा काउंट कर चिकू जरा, मला सांग कोणती कोणती गाडी आली आहे. त्याची फेवरेट गाडी आहे थार.
नको मम्मी, मला शोध. लाईव्ह मध्ये बोल, तुम्हाला कुणाला दिसलं काय?
हाय हाय दशरथ दादा नमस्कार. हाय अनुताई, हाय हाय, सपोर्टिंग कमेंट.
स्मरण बोल. मम्मी, तू हे बोल की स्मरण कुठेतरी दिसला काय असं बोल.
हा, कुठेतरी दिसला काय स्मरण सांगा. हा, तुम्हाला पण खूप आगाऊ आहे माझा भाचा. हो ना, अगदी त्याच्या बाबासारखा. सॉरी.
मम्मी, शोध.
दशरथ दादा, 21 तारखेला माझ्या मुलीचा वाढदिवस आहे, या घरी. नक्की नक्की आपण लाईव्ह वरती भेटू. व्हिडिओ कॉल करा तुम्ही बर्थडेच्या वेळेला 21 तारखेला. छान छान. किती वर्षाचं होणार आहे बाळ? आणि शिवकन्या ताई हसताय. चिकू आत्तो हसते बघ, आत्या हसते बघ, काय म्हणते. स्मरण, एवढी मस्ती करायची नसते. परत लपला तो. तो लपतोय. आणि मुंबईमध्ये पाऊस, पावसाचं सांगू शकत नाही.
मम्मी, शोध.
चिकू, अरे तू तिकडे कुठे गेला बोक्या? मध्ये आपल्या मुलाकडे लक्ष द्या, नाही तर एखाद्या वेळेस असे होईल की लाईव्ह चालू असताना आपलं लक्ष फोनकडे असते आणि एखादा आपला मुलगा दरवाजा उघडेल गाडी कृपयाकडून. नाही नाही दादा, लॉक केलेलं आहे आणि त्याला त्या गोष्टी आम्ही सांगून ठेवलेल्या आहेत. त्याच्यामुळे तो आम्हाला दिसेल ना अशा ह्याच्यामध्येच असतो. त्याला सेंटरलाच ठेवतो आम्ही, त्याच्यामुळे तसं टेन्शन नाही येणार.
मम्मी, परत एकदा शोध मला. मम्मी, परत एकदा शोध. त्या मम्मी, मित्रांना विचार की ना की स्मरण तुम्हाला कुठे दिसला का बोल परत.
3 वर्षाचे आहे. तो बघा कुठे बसलाय. हा बघा, हा बघा, स्मरण दिसला.
नाही ना, तसं नाही ना.
असा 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 तो सीटवरती झोपून राहतो आणि बोलतो, मी तुला दिसलो का, मी तुला दिसलो का, मला बघ इकडे मी कुठे आहे.
मम्मी, शोध ना.
हा कुठे गेला बघा स्मरण.
हे स्मरण वेट कर.
कुठे चाललाय?
चिकू, तू शर्ट कुठे आहे? शर्ट घाल.
मला खेळायचं.
अरे, गाडीमध्ये कोण खेळतो चिकू?
गाडीमध्ये खेळतात.
त्याची झोप झाली, आता तो गाडीत खेळायला बसलाय. टॉप फॅन्स काय आहे हे?
इथंच राहतो.
तिकडी.
मम्मी, शोध.
अरे बापरे, कुठे गेला तू? समू, चिकू दिसला मला. बोक्या.
शोध.
अरे बापरे, कुठे गेला? दिसला मला.
बंद कर, बंद कर.
नाही बघायचं, सगळीकडे शोधायचं.
सापडला माझा भाचा, मागच्या सीटवर झोपला आहे. हो ना?
मम्मी, मग तू सगळीकडे शोधायचं.
हो. चला शिवकन्या ताई, आपण घरी गेल्यावर बोलूया. हा काय बोलून देणार नाही. नंतर मग करते पुन्हा मी व्हिडिओ कॉल म्हणते, <laughs> लाईव्ह वरती येते नंतर पुन्हा. बाय बाय, भेटू थोड्या वेळाने. जय शिवराय.
मम्मी, शोध.
हा, आली, थांब.